टेंभू अभियंता राजन रेड्डीयार यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा. टेंभू योजनेचे वरिष्ठ अभियंता राजन रेड्डीयार यांनी शेतकऱ्यांना खोटी लेखी आश्वासने देऊन फसवले. याबाबत चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. याबाबत तीस मे दोन हजार पंचवीस रोजी पाणी संघर्ष समितीतर्फे पोलीस स्टेशनवर मोर्चा आंदोलन करणार असल्याचे जी डी बापू लाड यांची विचारधारा व वारसदार किरण तात्या लाड व पाणी संघर्ष समितीच्या वतीने अध्यक्ष डी एस देशमुख यांनी सांगितले. त्यांच्या व पाणी संघर्ष समितीच्या हस्ते कडेगाव प्रांताधिकारी रणजितसिंह भोसले, तहसीलदार अजित शेलार व पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की आम्ही दोन हजार अठरा पासून टेंभू योजनेचे पाणी मिळावे म्हणून पाणी संघर्ष समितीतर्फे उपोषण, रस्ता रोको, मोर्चा, जलसमाधी यासह अनेक आंदोलने करीत आलो आहोत. त्याबाबत टेंभू ऑफिसतर्फे फक्त लेखी खोटी आश्वासने काम पूर्ण न करता दिली. ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी टेंभू योजनेची अनेक कामे पूर्ण होण्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो होतो. टेंभू वरिष्ठ अभियंता राजन रेड्डीयार व मुख्य अभियंता गुणाले यांनी लेखी आश्वासनं दिल्यानंतर पाणी संघर्ष समितीतर्फे आंदोलन स्थगित केले होते. त्या लेखी पत्रात कडेगाव व गायकवाड तलावात, चांद सुर्वे तलावात बंदिस्त पाईपलाईनने पाणी मिळेल, सुरली व कामती हे आवर्तन एकाच वेळी जादा अश्वशक्तीचे पंप वापरून सुरू करू, ही कामे व बाकी कामे दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या सूचीमध्ये धरली आहेत व येत्या दोन हजार पंचवीसच्या उन्हाळी हंगामात या योजनेतून पाणी कडेगाव तलावात मिळेल असे लिहिले होते. तसेच अनेक वेळा भेटी घेतल्या असता काम करू, कामे होतील अशी खोटी आश्वासने राजन रेड्डीयार यांनी दिली, परंतु कोणतीही कामे सुरू झाली नाहीत व शेतकऱ्यांची घोर फसवणूक झाली. टेंभू योजनेचे पाणी उन्हाळ्यात कडेगाव शहर भागात न मिळाल्याने पिके धोक्यात आली आहेत. शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे व होत आहे. टेंभू अभियंता राजन रेड्डीयार यांनी टेंभू योजनेचे साडेतीन हजार कोटी रुपयांची कामं केली आहेत. अनेक कामे निकृष्ट दर्जाची आहेत. यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचे दिसून येत आहे. तसेच राजन रेड्डीयार टेंभू अभियंता म्हणून आठ वर्ष एकाच ठिकाणी का आहेत? यांचा आका कोण आहे? तरी त्यांची निकृष्ट कामे व भ्रष्टाचार याची खातेनिहाल चौकशी करावी. तसेच पाणी संघर्ष समिती व शेतकऱ्यांना खोटी लेखी आश्वासने गेली आठ वर्ष दिली, त्याचाही सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करावा. यावरही आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्हाला नाईलाजाने पाच जून दोन हजार पंचवीस रोजी लोकहितासाठी भूसमाधी घेण्याची परवानगी द्यावी. तसेच कडेगाव तालुक्यात लाईट सारखी जाते. महावितरण कंपनीकडे गेली चाळीस वर्षे जुने डीपी वायर्स खांब आहेत, ते नवीन बसवावेत अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. गेल्या दोन वर्षात कडेगाव भागात तीन व्यक्तींचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाला आहे. याबाबत महावितरण कंपनीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
यावेळी पाणी संघर्ष समितीचे संयोजक अभिमन्यू वरुडे, पदाधिकारी शिराज पटेल, संजय तडसरे, जीवन करकटे, कुंडलिक एडके, शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र माने, पत्रकार संदेश जाधव, राजू घोडके, नवनाथ काकडे, सोमनाथ पवार, संजय मदने, नितीन मदने, भाऊसाहेब यादव, प्रवीण करडे आदी उपस्थित होते.
गेली सात ते आठ वर्ष झाली टेंभूच्या पाण्यासाठी अनेक प्रकारची आंदोलन, उपोषणापासून रस्ता रोको, जलसमाधी यासह अनेक आंदोलन झाली आणि प्रत्येक आंदोलनामध्ये राजन रेड्डीयार यांनी कार्यकारी अभियंत्यांनी लेखी मुद्द्यावर निवेदन दिलं किंवा त्यांनी त्या आणून उत्तर दिली आणि तुमची ताबडतोब कामं करतो म्हणून सांगितली. पण त्या सात ते आठ वर्षामध्ये कडेगाव तलावात बंदिस्त पाईपलाईन किंवा सुरली कामती वे वेगळा करा आणि वेगवेगळे पंप, जादा पॉवरचे पंप बसवा अशी मागणी करून सुद्धा दिलेली आश्वासन न पाळता आवर्तन एक नाही तर दोन दिली जातात. त्यामुळे कडेगाव तालुक्याचं ठिकाण असून प्याचं पाणी आणि शेतीचं पाणी कडेगावसह निर्ली, अपसंग, कोतावड, शाळगाव, शामगाव ह्या पा पा गावांची पाण्याची अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे शेतीसाठी आणि प्याच्या पाण्यासाठी. तर संबंधित राजन रेड्डीवर फौजदारी गुन्हा दाखल करा आणि त्यांच्या का साडेतीन ते चार हजार कोटीच्या कामाची खातेन्याय चौकशी करा, आमची याचं ठाम मागणी आहे. त्यासाठी आज प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तीस तारखेला मोर्चा असणार आहे आणि सहा पाच तारखेला आम्ही भूसमाधी घ्या घेणार आहे, आम्हाला न्याय नाही मिळाला तर.